OBC महिलांमध्ये महाराष्ट्रात प्रथम कुमारी वैष्णवी फटांगरे, STI 2023 A RTO class 1. MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षा, PSI, STI, ASO पूर्व आणि मुख्य परीक्षा, नवीन बॅचेस सुरू. दिनांक 26 मे 2025, दुपारी 12 ते 2. यशाची 100% गॅरंटी. आम्हाला तुमच्या कर्तृत्वाचा अभिमान आहे. ISCS MPSC Academy, Institution of State and Civil Services. पत्ता: पोलीस कॉलनीसमोर, बसस्टँड, अकोले रोड, मनोज ॲटोमोबाईलच्या पाठीमागे, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, 422605. संचालक, UPSC pre mains इंटरव्ह्यूचा पूर्ण अनुभव असलेले माननीय मनीष जोंधळे. मोबाईल क्रमांक 7028949853. आमचे यशस्वी तारे: सौ प्रीती जाधव, उपशिक्षणाधिकारी, कुमारी वैष्णवी टोरपे, लिपिक कार्यकारी सहाय्यक BMC, Shri Annasaheb फड, राज्य उत्पादन शुल्क कॉन्स्टेबल, सौ प्रियंका लांडगे, लिपिक कार्यकारी सहाय्यक BMC, सौ सुनील थोरात, लिपिक कार्यकारी सहाय्यक BMC, Shri Sachin Shinde, सहाय्यक विक्रीकर निरीक्षक, असिस्टंट STI, सौ प्रियंका भंडारे, कृषी सहाय्यक, सौ कविता सूर्यवंशी, सहाय्यक वाहतूक निरीक्षक RTO आणि कुमारी रुपाली आव्हाड, लिपिक टंकलेखन, मंत्रालय.